झोपडीत 80 हजाराचे बिल आणि प्रशासनाच्या कार्यालयात लाखोंची वीज वाया. सध्या आलेल्या एका वृत्ताच्या माध्यमातून एक बातमी समोर आली आहे की धुळे तालुक्यात एका वृद्ध महिलेच्या झोपडीत तब्बल त्र्याऐंशी हजार रुपयांचे वीज बिल आले आहे. झोपडीकडे तर सर्वांचेच लक्ष वेधले गेले. पालकमंत्र्यांनी देखील या संदर्भात कारवाईचे आदेश दिलेत. परंतु याच धुळे जिल्ह्यातील महानगरपालिका, जुनी महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी असंख्य विभागात लाखोंची वीज वाया जात असल्याचे समोर आले आहे. दिनांक चार ऑगस्ट रोजी सोमवारी वेळ तीन ते चार वाजेची या दरम्यान हा प्रकार समोर आला असून महानगरपालिकेचे नगरसचिव विभाग, मालमत्ता कर विभाग, जुन्या महानगरपालिकेतील आरोग्य विभाग, जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका प्रशासन शाखा, जिल्हा पुरवठा कार्यालय, नियोजन विभाग अशा कित्येक विभागातील अनेक कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी नसल्याचे व वीज उपकरण सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. पंखे, कूलर, लाईट, वीज उपकरण सुरू असल्याचे चित्रीकरण केले आहे. या ठिकाणी इतर कर्मचाऱ्यांना विचारपूस केली असता कोणी जेवणासाठी गेलंय तर कोणी रजेवर असल्याचं सांगत उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. एका ठिकाणी एका गरीब महिलेच्या झोपडीत ऐंशी हजारांचे बिल आणि दुसऱ्या ठिकाणी लाखोंची वीज वाया जाते असा हा भोंगळ कारभार समोर आला असून जिल्हा प्रशासन व पालकमंत्री नक्कीच कारवाई करतील का, असा हा प्रकार.